कर्जत शहरात फार्म हाऊसवर सुरू असलेल्या एका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकून जुगार खेळणाऱ्या तब्बल सव्वीस जणांवर गुन्हे दाखल केले आहे. तर या धाडीदरम्यान पोलिसांनी नऊ लाखांची रोकड जप्त केली असून धाडीत सहा गाड्या असा एकूण पंचेचाळीस लाख रुपयांचा ऐवज ताब्यात घेण्यात आला आहे. जुगार खेळणारे सर्वजण हे मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात येथील उच्चभ्रू सोसायटीतील राहणारे असून त्यांना पोलिसांनी रात्री सोडून दिले असून सोमवारी कोर्टात हजर करणार असल्याचे सांगितले आहे. रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास कर्जत नाना मास्तर नगर येथील कुक्कू फार्म हाऊस येथे मोठ्या प्रमाणात जुगार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी या ठिकाणी पहाटेच्या सुमारास धाड टाकली असता तिथे मोठ्या प्रमाणात जुगार सुरू असल्याचे दिसून आले. पोलिसांची धाड पडल्यानंतर तिथे जुगार खेळत असणारे काही जण पळून जाण्यात यशस्वी झाले. तर एकूण सव्वीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक नोटीस देऊन सोडण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे. यावेळी पोलिसांनी नऊ लाख अठरा हजार एकशे सतरा रुपये रोकड तर सहा मोठ्या गाड्या जप्त केल्या असून एकूण पंचेचाळीस लाख रुपये एवढा ऐवज पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. प्रामुख्याने कारवाई करण्यात आलेले आरोपी हे मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात येथील उच्चभ्रू सोसायटीतील राहणारे असून ते जुगार खेळण्यासाठी म्हणून कर्जत येथे आले होते. कर्जतमध्ये मोठ्या जुगाराची कुणकुण पोलिसांना लागली होती. त्यामुळे गुप्त बातमीदारांमार्फत पोलिसांनी माहिती गोळा करत धडक कारवाई केली आहे. दरम्यान कर्जत पोलिसांनी टाकलेल्या या धाडीच्या ठिकाणी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी भेट दिली असून पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक संगीता गावडे या करीत आहेत. तर कर्जत पोलिसांनी टाकलेल्या या धाडीत मोठा मुद्देमाल मिळाल्याने यावरून कर्जत शहरात एवढा मोठा जुगार खेळला जात असल्याचे समोर आल्याने शहरात चर्चांना उधाण आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.